कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. यश किचनमध्ये येतो आणि विद्यावहिनीला म्हणतो की कावेरी कुठे आहे? विद्यावहिनी म्हणते की त्या टेम्पोमधले सामान लोड करत होत्या, ते झाले असेल आणि त्या रूममध्ये गेले असतील. यश रूममध्ये जातो आणि कावेरीला आवाज देतो, तेव्हा कावेरी कुठे दिसत नाही. यश म्हणतो की नक्की कावेरी कुठे गेली असेल. इकडे आपण पाहतो कावेरी टेम्पोमध्येच असते आणि ती म्हणते की हा माणूस नक्की मला कुठे घेऊन जात आहे. यश आणि विद्यावहिनी आणि घरचे सगळेजण माझी वाट पाहत असतील. इकडे आपण पाहतो विद्यावहिनी यशला म्हणते की टेम्पो आणखीन लोकेशनला पोहोचला नाही. तेव्हा यशही म्हणतो की कावेरीचा फोनही लागत नाही. असे म्हणून ते दोघंजण कावेरीला शोधण्यासाठी घराबाहेर फिरतात आणि ते जोरजोराने कावेरी कावेरी म्हणून आवाज देतात. पुढील भागामध्ये आपण हे पाहणार आहोत की कावेरीला नक्की किडनॅप कोणी केले असेल. हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. कोण होतीस काय झालीस तू या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.